Real Academy presents science hybrid program आता तुमच्या घरी. JEE, NEET, M H T C E T साठी प्रवेश घ्या आणि मिळवा अकरावी बारावी सायन्स संपूर्ण कोर्स अगदी मोफत. नव्वद टक्केपेक्षा अधिक गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांना विशेष सवलत. होतकरू विद्यार्थ्यांसाठी विद्यार्थी दत्तक योजना. संपर्क ऐंशी सत्तर पस्तीस एकोणीस शून्य तीन.
आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतो आणि दोन तीन महत्वाच्या विषयावर आजची ही पत्रकार परिषद आहे. आपल्याला माहिती आहे की आपल्याकडे जवळजवळ दोनशे पन्नास कोटी रुपये खर्च करून कोकणातलं पहिलं इंजिनिअरिंग कॉलेज होतं. आज त्या बिल्डिंगला देखील मी भेट दिली, तिथला देखील मी आढावा घेतला आणि मला सांगताना आनंद होतोय की पंधरा ऑगस्ट पर्यंत इमारतीचा पहिला टप्पा पूर्ण होऊन साडेसातशे विद्यार्थ्यांची जी ऍडमिशन झालेली आहे ते साडेसातशे विद्यार्थी या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये नवीन इमारतीत शिक्षण घ्यायला सुरुवात करतील. आणि एक तीन महिन्यापूर्वी पत्रकार परिषद घेऊन मी असं सांगितलं होतं की या इंजिनिअरिंग कॉलेजला लोकनेते शामराव पेजे शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय असं नाव देण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने घेतलेला आहे आणि त्याचा प्रस्ताव All India Council for Technical Education म्हणजे ज्याला ए I C T E म्हणतात त्याच्याकडे प्रस्ताव गेलेला होता. आज ती मागणी समस्त कुणबी बांधवांची होती, परंतु Ratnagiri जिल्ह्याची होती, त्याला ए I C T न मान्यता दिलेली आहे आणि भविष्यामध्ये आपलं आता हे इंजिनिअरिंग कॉलेज जे आहे ते लोकनेते शामराव पेजे शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालय अशा नावानं ओळखलं जाईल. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे कुणबी समाजाची मागणी असेल किंवा अन्य समाजाची मागणी असेल, परंतु लोकनेते शामराव पेजे साहेबांनी एक वेगळा दर्जा राजकारणाला या Ratnagiri मध्ये मिळवून दिलेला होता. एक पारदर्शक कुणबी समाजासाठी काम करणारा नेता, सर्व समाजाला बरोबर घेऊन जाणारा नेता अशा पद्धतीची त्यांची ख्याती होती. ते Ratnagiri चे सुपुत्र होते. त्यांचे आणि माजी पंतप्रधान इंदिरा गांधींचे देखील अतिशय जवळचे संबंध होते. यशवंतराव चव्हाण साहेबांचे देखील अतिशय जवळचे संबंध होते. आणि गेली कित्येक वर्षाची रत्नागिरीकरांची एक मागणी होती की त्यांचं नाव कुठच्या तरी एका वास्तूला दिलं जावं आणि म्हणून हा निर्णय उच्च व तंत्र शिक्षण विभागाचा मंत्री असताना माझ्याच माध्यमातून झालेला होता आणि त्याला केंद्र शासनानं आज मान्यता दिलेली आहे.
तीन दिवसापूर्वी काही Ratnagiri शहरातल्या नागरिकांना मी भेटलो होतो. आरजू नावाची एक जी कंपनी आहे, ज्या कंपनीमध्ये Ratnagiri जिल्ह्यातल्या जवळजवळ शंभर कोटी रुपयाचा काय ते एफ डी असतील किंवा माल देण्याच्या बाबतीमध्ये असतील पैसे गोळा केलेले आहेत आणि त्याच्यावर कार्यवाही व्हावी अशा पद्धतीची मागणी जी केलेली होती त्याला देखील आपल्याला यश आलंय. पोलिसांनी आरजूच्या संबंधित केळकर नामक माणसाला अटक केलेली आहे, फडके नामक माणसाला देखील अटक केलेली आहे. हे लागेबांधे नुसते कोकणापर्यंत नाही आहेत तर हे पुण्यापर्यंत आहेत. मी आताच एस पी साहेबांशी चर्चा केली, त्याच्यामध्ये पुण्यातले देखील काही लोक म्हणजे पुण्यामधले स्थानिक असं नाही म्हणजे पुण्यामध्ये पळालेले आहेत, अशा लोकांना देखील पुढच्या चार पाच दिवसामध्ये अटक होईल अशा पद्धतीचं त्यांनी मला ब्रीफिंग केलेलं आहे. आणि त्याच्यामुळे आरजूच्या जे खातेदार होते त्यांना ज्या पद्धतीनं फसवण्यात आलं, माझी पालकमंत्री या नात्यानं जिल्ह्यातल्या सगळ्याच नागरिकांना एक विनंती आहे की अशा पद्धतीच्या कंपन्या ज्यावेळी आपल्याकडे पैसे दुप्पट करून देतो म्हणून येतात आणि आंधळेपणानं आपण त्यांच्यावर विश्वास ठेवतो आणि त्यांच्याकडे आपण पैसे देतो, तर ही देखील सवय बंद केली पाहिजे. पूर्ण खात्री केली पाहिजे की आपण पैसे कोणाकडे देतोय. कारण आरजू संदर्भातल्या अनेक महिला भगिनींनी असं सांगितलं की आम्हाला कच्चा माल मिळणार होता, आम्हाला गाडी मिळणार होती, आम्हाला अजून काही मिळणार होतं, म्हणून आम्ही आमचे दागिने विकून आरजू कंपनीमध्ये पैसे इन्व्हेस्ट केलेले होते. आणि म्हणून अशा ज्या कंपन्या भविष्यामध्ये ऍड देतील त्या ऍडची पूर्ण खात्री करून ती कंपनी योग्य आहे की अयोग्य आहे, त्याच्याकडे सगळ्या परमिशन्स आहेत का. आपल्याला रत्नागिरीकरांना दोन महत्वाचे मोठे अनुभव आहेत, तो म्हणजे पहिली सॅफ्रॉन, त्याच्यानंतर कल्पतरू, संचयनी, पॅन कार्ड, हे दोन नाही कामधेनू, असे भरपूर अनुभव आपल्याला आहेत. आणि हे अनुभव आपल्या गाठीला असताना देखील आपण अशामध्ये पैसे इन्व्हेस्ट करतो. ही काय चूक मी नागरिकांची म्हणणार नाही, पण भोळे बाबडेपणानं अशा लोकांवर ते विश्वास ठेवतात. अजून एक महत्वाची गोष्ट या मार्फत मला रत्नागिरीकरांना सांगायची ते म्हणजे इथल्या अटक असलेल्या काही लोकांनी असं सांगितलं की आम्ही काही राजकीय पक्षाशी निगडीत आहोत. मी तर स्वतः पोलीस अधीक्षकांना सांगितलेलं असेल, कोर्टचा राजकीय पक्ष आहे मला माहित नाही, पण माझ्या शिवसेना पक्षाशी निगडीत आहे म्हणून जर आरोपी सांगत असेल तर त्याच्यावर आहे त्याच्यापेक्षा कठोर कारवाई झाली पाहिजे, अशा पद्धतीच्या सूचना आणि निर्देश मी आजच पोलीस अधीक्षकांना दिलेले आहेत. त्याच्यामुळे विनंती ही आहे की अशा कंपन्यांवर विश्वास ठेवून आपण जे पैसे इन्व्हेस्ट करतोय ते खात्री करून गेली पाहिजे, जेणेकरून ज्या सात आठ कंपन्यांमधनं आपल्याला अनुभव आलेले आहेत तसे अनुभव पुन्हा रत्नागिरीकरांना येणार नाही.
आज ज्या काही विकास कामांची मी पाहणी केली त्याच्यामध्ये नवीन जलतरण तलाव होता ज्याला आठ कोटी रुपये आपण खर्च करतोय. पोलीस एस पी ऑफिस कर्मचारी वसाहत ज्याला एकशे पाच कोटी रुपये आपण खर्च करतोय. छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय ग्रंथालय ज्याला आपण पंधरा कोटी रुपये खर्च करतोय. थ्री डी मल्टीमीडिया शो ज्याला आपण वीस कोटी रुपये खर्च करतोय. एस टी कर्मचारी वसाहत एस टी डेपो ज्याला आपण पाच कोटी त्रेसष्ट लाख रुपये खर्च करतोय. छत्रपती शिवाजी स्टेडियम चार कोटी रुपये खर्च करून आपण बांधतोय. ध्यान केंद्र हे पंधरा कोटीचं आपण बांधतोय. क्रीडा संकुल वीस कोटीचं जे जिल्हा स्तरावरती आपण बांधतो. सगळ्या कामांची मी पाहणी केली. प्राणी संग्रहालयाचं देखील काम सुरू झालेलं आहे आणि मला याच्यातनं स्वतःला एक समाधान आहे आणि आनंद देखील आहे की ज्या ज्या काही कमिटमेंट रत्नागिरीकरांसाठी शासन म्हणून आम्ही केलेल्या होत्या त्या एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली पूर्णत्वाकडे जात आहेत. निधी त्याला प्राप्त झालेला आहे. अनेक विकास कामं पंधरा ऑगस्टला आम्ही लोकार्पण सोहळा करून लोकांना अर्पित करणार आहोत. आणि आजच आचारसंहिता असल्यामुळे अजून एक आमची अनौपचारिक बैठक झाली, ती म्हणजे आपल्या देशाचे माजी क्रिकेटपटू प्रवीण आमरे यांनी जो एक पुस्तक प्रकाशनाचा सोहळा दिल्लीमध्ये केला, इंग्रजी पुस्तकाचा, त्यांनी त्यांचं आत्मचरित्र लिहिलेलं आहे. तर तो सोहळा आचारसंहिता संपल्यानंतर आपण मराठी भाषेचा, मराठी भाषेत पुस्तक जे त्यांनी छापलेलं आहे तर त्याचा सोहळा आपण Ratnagiri मध्ये करणार आहोत. आता त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर एक लक्षात आलं की त्याला कदाचित कपिल देव देखील उपस्थित राहतील, सुनील गावस्कर उपस्थित राहतील, दिलीप वेंगसरकर उपस्थित राहतील, रोहित शर्मा देखील उपस्थित राहण्याची शक्यता त्यांनी सांगितलेली आहे. आणि हा कार्यक्रम करण्याचा उद्देश आहे की जे स्पोर्ट्समन्स आपल्या समोर आहेत त्यांना आपल्या जिल्ह्यातली व्यक्ती काय करू शकते, त्याची ताकद क्रिकेट जगतामध्ये काय आहे किंवा स्पोर्ट्समध्ये काय आहे ही आपल्या पुढच्या युवा पिढीला कळावी यासाठी आपण हा कार्यक्रम घेतोय. आणि आपल्या सगळ्यांसाठीच एक आनंदाची गोष्ट दुसरी अशी आहे की मागच्या वेळी आपण दहा मुलांना नासाला पाठवलं होतं, यावेळी आपण वीस मुलांना नासाला पाठवलं, तो देखील यशस्वी झालाय. पाच जूनला वीस मुलं ही ग्रामीण भागातली नासाला जाणार आहेत, तिथली टेक्नॉलॉजी बघणार आहेत. आठ दिवसाचा त्यांचा जो प्रवास आहे ते प्रवास करून वीस मुलं पुन्हा एकदा आठ पंधरा दिवसांना भारतामध्ये येतील. पण याच्यात समाधानाची गोष्ट आहे की महाराष्ट्रातला Ratnagiri जिल्हा पहिला असा जिल्हा आहे की जिल्हा नियोजन मंडळातनं टॅलेंट सर्च करून जे सायन्समध्ये प्रगत असलेले विद्यार्थी आहेत ते आपण अमेरिकेला पाठवतो. हा उपक्रम फक्त Ratnagiri जिल्ह्यामध्ये सुरू आहे आणि त्याच्यामध्ये आपण दुप्पट वाढ केलेली आहे. दहा मुलांच्या अगेन्स्ट आता वीस मुलं यावेळी नासाला जाणार आहेत. त्यांचं देखील आज प्रशिक्षण जिल्हाधिकाऱ्यांनी आणि सीओनी आयोजित केलेलं होतं. म्हणजे त्या मुलांनी विमानात कसं बसावं, विमानामध्ये सोळा तासाचा अठरा तासाचा जो प्रवास आहे तो जाताना कसा करावा. आणि याचं कारण एवढंच आहे की ही सगळी मुलं ग्रामीण भागातली आहेत, शेतकऱ्यांची मुलं आहेत, गरीब कुटुंबातली मुलं आहेत, मजुरी करून आईबाप त्यांना शिकवत आहेत. अशी मुलं ही महाराष्ट्र सरकारमार्फत अमेरिकेमध्ये जाणं हा प्रसंग त्यांच्या कुटुंबाच्या निमित्तानं अतिशय महत्वाचा आहे आणि म्हणून त्याच्यासाठी ट्रेनिंग देखील आज Ratnagiri मध्ये संपन्न झालेलं आहे. अजून एक जो Ratnagiri शहराच्या दृष्टीनं अतिशय महत्वाचा विषय होता तो म्हणजे कॉन्क्रिटीकरणचा. कॉन्क्रिटीकरण जे सुरू झालेलं होतं, साईड पट्ट्यांचं जे काम सुरू करण्याच्या संदर्भात परवा आपली जी चर्चा झालेली होती त्याच्या संदर्भात निर्णय घेऊन साईड पट्ट्यांची देखील कामं सुरू झालेली आहेत. शीळ धरणाच्या संदर्भामध्ये देखील मी आज आढावा घेतलेला आहे. त्याच्यामधनं देखील काही तिथल्या डीपीसाठी आणि जे पैसे द्यायचे होते ते अत्यावश्यक सेवा म्हणून दीड कोटी रुपये जिल्हाधिकाऱ्यांनी द्यायचा निर्णय घेतलेला आहे. त्याच्यामुळं ओव्हरऑल आचारसंहिता संपल्यानंतर नवीन वाढलेलं जे डीपीसीचं बजेट आहे तीनशे साठ कोटी रुपये ते तात्काळ विकास कामासाठी खर्च कसं करायचं या संदर्भात देखील आम्ही आचारसंहिता संपल्यानंतर निर्णय घेणार आहोत. तीनशे साठ कोटी रुपये झाले ना, तीनशे साठ कोटी रुपये झाले आता.
आरजू प्रकरणामध्ये आणखी किती आरोपी असतील?
आरजूमध्ये माझ्या माहितीप्रमाणे अनेक लोकांचे लागेबांधे असण्याची शक्यता आहे. अनेक नावं याच्यामध्ये पुढे येत आहेत. यांना अटक झाल्यानंतर काही पॉलिटिकल लोकांनी देखील फोन केलेल्याची चर्चा ही पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये सुरू आहे. परंतु एक माझ्या पक्षाच्या वतीनं मी बाजू क्लिअर केलेली आहे की आमच्या पक्षाचा आणि अटक झालेल्या लोकांचा काडी मात्रही संबंध नाही, कोणालाही पाठीशी घातलं जाणार नाही. उलट आमचं नाव सांगण्याचा कोणाचा पदाधिकाऱ्यांचा जर प्रयत्न केला तर आहे त्याच्यापेक्षा कठोर कारवाई करावी अशा पद्धतीचे निर्देश मी एसपीना दिलेले आहेत. परंतु हे दोघांपुरतं मर्यादित थांबणार नाही. हे लोण गुन्हेगारांचं जे आहे तिथपर्यंत पसरणार आहे, पुण्यापर्यंत आहे, पण त्याच्यामध्ये अनेक लोक अजून आपली स्थानिक देखील असू शकतात अशी भीती स्वतः पोलीस डिपार्टमेंटनं व्यक्त केलेली आहे.
यामध्ये लाखो रुपये ग्रामीण भागातल्या लोकांनी इन्व्हेस्ट केले, त्यांचे पैसे रिकव्हर होतील का?
खरं तर ही सगळी मगाशी ज्याचा मी शब्दप्रयोग केला की सगळे भोळे बाबडे लोक आहेत, हे पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार देखील करायला तयार नव्हते. तीन चार दिवसापूर्वी ज्यावेळी मी Ratnagiri मध्ये होतो, मला ज्यावेळी ते भेटले त्यावेळी त्यांना मी पोलीस स्टेशनला पाठवले, पोलीस अधीक्षकांकडे पाठवले, म्हणून निदान ही कारवाई झालेली आहे. परंतु त्यांचे पैसे कसे रिकव्हर करायचे, कशा पद्धतीनं त्याला नियम वापरायचा या संदर्भात पोलीस अधीक्षक अभ्यास करतायत, परंतु त्यांचे पैसे मिळवून देण्याचा प्रशासनाचा प्रयत्न राहणार.
एक लाख रुपये गुंतवायचे म्हणजे पाचशे रुपये.
नाही, मला आज जर त्याचं नाव सांगितलं, आजच तासाभरामध्ये पोलिसांना तिथं पाठवून ती कंपनी योग्य आहे की अयोग्य आहे याची पडताळणी केली जाईल आणि अयोग्य असेल तर त्याच्यावर कारवाई केली जाईल.
वेल्डिंग.
नाव काय? नाही, म्हणून मगाशी जे मी आवाहन केलं ना की समस्त Ratnagiri करांनी आठ ते दहा वेळा अशा कंपन्यांचा अनुभव घेतलेला आहे. त्याच्यामुळे ऐसे असे पैसे इन्व्हेस्ट करत असताना पूर्ण खात्री करून गेले पाहिजेत आणि जर करायचेच असतील तर आपल्याकडे नॅशनल आजच आजच पोलीस अधीक्षकांशी चर्चा करून त्याची खात्री नक्की केली जाईल.
सर, पुण्यातलं जे प्रकरण आहे त्यामध्ये सुकुमार असं आरोप केला की शेतकरी अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांची शिक्षा यामध्ये जोडण्यात येते आणि त्याच्या आधारे तर त्यांच्यापासून फारकत घ्यायचा असा विचार भाजपचा आहे, असा आरोप करत त्यांनी हे सगळं घडतंय की घडवलं जातंय अशी शंका उपस्थित केली.
नाही, त्यांच्या त्यांच्या स्टेटमेंटवर एखादं वक्तव्य करणं म्हणजे त्यांना नाहक मोठं केल्यासारखं आहे. हिट अँड रन मध्ये जे दोन नाहक बळी गेलेले आहेत त्याच्या संदर्भातली तर कारवाई झालेली आहे. ब्लड सॅम्पल ज्यांनी चेंज केले त्या डॉक्टरांवर देखील कारवाई झालेली आहे. त्याच्या वडिलांनी लायसन नसताना पासिंग नसलेली गाडी त्यांच्या ताब्यामध्ये दिली, त्यांच्या वडिलांवर पण एक कारवाई झालेली आहे. ही गाडी ज्यांनी घेण्याचा फोर्स केला त्यांचे लागेबांधे कुठच्या तरी गँगस्टर बरोबर आहेत म्हणून त्यांच्या आजोबांवर देखील कारवाई झालेली आहे. अधिकारी, तो असलेला मुलगा, त्याचे वडील, त्याचे आजोबा या सगळ्यांवर कारवाई झालेली आहे. अजून जर कोण याच्यामध्ये दोषी असतील त्यांच्यावर देखील कारवाई होईल. मला असं वाटतं इलेक्शन आता संपलेली आहे. हा स्टंट जर इलेक्शनच्या अगोदर केला असता तर काही मतं इकडे तिकडे वाढली असती. स्वतः देवेंद्रजी त्या ठिकाणी गेले, सीपी हॉस्पिटल ऑफिसला त्यांनी पत्रकार परिषद घेतली, त्यांनी कडक कारवाईचे धोरण स्वीकारलं. म्हणूनच ज्याच्यावर कारवाई झालेली नव्हती तो मुलगा आता रिमांड होम मध्ये आहे अशी माझी माहिती आहे.
तर अजित पवार यांच्या अडचणी वाढलेल्या आहेत.
काल मला संध्याकाळी हा मुंबईच्या पत्रकारांनी देखील प्रश्न विचारलेला होता, त्यावेळी देखील ते मी काही वाचलेलं नव्हतं. आज सकाळी सहा वाजता Ratnagiri त पोहोचल्यानंतर मी सात वाजल्यापासून ह्या कामांची पाहणी करतोय. त्याच्यामुळं अजितदादांच्या कारखान्यावर काय कारवाई झालेली आहे त्याचा मला थांगपत्ता देखील नाही, त्याची मी माहिती घेईन आणि मग मी तुमच्याशी बोलेन.
सरकारनं पण आरोपी करावा प्रयत्न करणार, कारण सरकारचे पण लागेमध्ये आहे.
तर त्याच्यामध्ये लिहून काय फरक पडतो?
नाना पटोलेंनी आज सकाळी असं
ते आधी किती लोक वाचतात हे आत्मचिंतन त्यांनी केलं पाहिजे.
नाना पटोले यांनी सकाळी असं स्टेटमेंट केलं
कोणाच्यामध्ये?
पुण्याला जो ऍक्सिडेंट झाला त्या त्या गाडीमध्ये एका मंदिरात मुलगा होता.
हा,
म्हणून हे सगळं प्रकरण चालवलं ते मिटवायचं.
माझं तर म्हणणं असं आहे की त्याच्यामध्ये जर आमदाराचा मुलगा असेल आणि ती माहिती नाना पटोले साहेबांकडे असेल तर नाना पटोलेंची देखील चौकशी झाली पाहिजे. नाना पटोले साहेबांना देखील सीपी ऑफिसमध्ये बोलवलं पाहिजे. जर एवढी स्फोटक माहिती त्यांच्याकडे आहे आणि आमदारांचा मुलगा असलेली पुरावे त्यांच्याकडे आहेत, त्यांनी सीपी ऑफिसला दिले पाहिजे आणि खरोखर असेल तर कारवाई झाली पाहिजे.
तर kokan पदवीधर मतदारसंघात शिवसेना शिवसेना सुद्धा
भाजपनं बहुतेक उमेदवार जाहीर केलेला आहे, मला माहित नाही अजून.
मनसेने उमेदवार जाहीर केला.
मनसेनं अभिजित पानसेना जाहीर केलेला आहे.
भाजपची बैठक
याच्यावर याच्यावर स्वतः देवेंद्रजींनी अतिशय चांगलं वक्तव्य केलंय की त्यांनी सांगितलंय की सगळ्या अलायन्स मधले नेते एकत्र बसतील, त्याच्यावर चर्चा करतील आणि उमेदवारी जाहीर करतील. त्याच्यामुळे त्यांनी भाष्य केल्यानंतर त्याच्यावर मी काहीतरी आपली विद्वत्ता पाजळणं हे योग्य नाही. दोन तीन दिवस वाट बघू,
एकच उमेदवार दिला.
तर
महायुतीचा.
हा चर्चा करू असं म्हटलं ना. देवेंद्रजी स्वतः असं म्हणाले. हा,
भाजपची बैठक
तिकडे बैठक सुरू आहे, आपली पत्रकार परिषद सुरू आहे.
त्या आपत्कालीन आढावा घेतला.
आपत्कालीन आढावा घेण्याची बैठक मी लावलेली होती, परंतु निवडणूक आयोगानं ती परवानगी न दिल्यामुळं आपल्याला ती अधिकृत बैठक घेता आली नाही. परंतु मी कलेक्टर साहेबांशी फोनवरनं चर्चा करून नक्की आढावा घेतलेला आहे. किती पुराच्या संदर्भातली व्यवस्था केलेली आहे, किती कंट्रोल रूम केलेले आहेत, किती त्यांनी मागितलेल्या रबर बोटी आपल्याकडे दाखल झालेल्या आहेत, किती त्यांना ट्रेनिंग दिलेलं आहे, ही सगळी मी माहिती घेतलेली आहे. आणि प्रशासन मला असं वाटतं की सतर्कतेनं सज्ज झालेलं आहे की कुठचीही आपत्ती आली तर त्याचा सामना आपण अतिशय चांगल्या पद्धतीनं करू शकतो.
तर भाजपला नऊशे शहाण्णव कोटीचा निवडणूक दिलेल्या कंपनीला पुण्याच्या रिंग रोड कंपनीचे काम दिलेलं आहे असा रवींद्र आरोप केला.
मी हेच सांगतोय की ज्यांच्याकडे अशा माहित्या आहेत त्यांची चौकशी झाली पाहिजे ना. ऑथेंटिक माहिती नऊशे कोटी रुपये जर कुठच्या पक्षाला दिलेल्याची माहिती त्या साहेब महोदयांकडे आहे तर त्यांना बोलून बाबा नक्की कुणी दिले, काय दिले, खरं असेल तर माहिती घ्यायची, खोटं असेल तर कारवाई करायची.
तर
पॅनल मागवलेले आहेत, परंतु आता आपण एकच तो प्लांट करत नाही, आपण दोन प्लांट करतोय. एक गोळपला करतोय आणि दुसरा शृंगारतळीला करतोय. दोन्ही ठिकाणी हे प्लांट झाल्यानंतर जिल्ह्यातल्या सगळ्या ग्रामपंचायतीसाठी हा फायदा होणार आहे. त्यांच्या स्ट्रीट लाईटचं जे बिल आहे ते कमी होईल आणि त्याचा फायदा ग्रामपंचायतीच्या डेव्हलपमेंटवर होईल. आता काही गोष्टीमध्ये मला आचारसंहिता असल्यामुळे खरंच या बैठका घेता येत नाही, परंतु आता मी डीएचओशी देखील बोललो, सीएसशी देखील बोललो, माझ्यावर शहर प्रमुख बिपिन बंदरकर देखील होते आणि डीन मेडिकल कॉलेजशी देखील बोललो की अशा पद्धतीच्या साथी ज्या चालू आहेत त्याच्यावर तातडीनं प्रिकॉशन घेतली पाहिजे आणि तातडीनं प्रिकॉशन घेऊन त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे, हे मी आत्ताच सांगून त्यांना आलो.
तर राज्यामध्ये टीबीच्या औषधाचा काही
तुटवडा चालू आहे. सध्या परिस्थिती आहे.
जिल्हा आरोग्य अधिकारी जिल्हा परिषदेचे जे आहेत त्यांनी पालकमंत्री या नात्यानं मला एक विनंती वजा सूचना केली की अजूनही राज्यस्तरावरनं मेडिसिन्स मिळत नसल्यामुळं काही डीपीसीतले पैसे त्यांना अत्यावश्यक भाग म्हणून आवश्यक आहेत, तर तसे निर्देश मी जिल्हाधिकाऱ्यांना दिलेले आहेत. जिल्ह्यामध्ये कुठेही मेडिसिनचा तुटवडा होणार नाही याची दक्षता जिल्हाधिकाऱ्यांना घ्यायला मी ऑलरेडी सांगितलं.
बंद झालं.
ओके, धन्यवाद.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू